श्री स्वामी समर्थ. मी तुळशीचा अभंग म्हणत आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. या ग पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस. ही तुळस माई म्हणे कशाचे माई बाप, आम्हा कशाचे माई बाप, आम्हा कशाचे माई बाप. बरसला मेघराजा धरणी उगवल रोप, बरसला मेघराजा धरणी उगवल रोप. ही तुळसबाई म्हणे आम्हा कशाचे कान केस, कशाच कान केस, आम्हा कशाच कान केस. हिरवा पाला रस रस, वर मंजुळाच घस, हिरवा पाला रस रस, वर मंजुळाच घस. ही तुळसबाई म्हणे वाऱ्यान वाकू किती, वाऱ्यान वाकू किती, वाऱ्यान वाकू किती. तुझ्या ग सावलीला कृष्ण वाचईत पोती, तुझ्या ग सावलीला कृष्ण वाचईत पोती. ही तुळसबाई म्हणे वाऱ्यान लवू किती, वाऱ्यान लवू किती, वाऱ्यान लवू किती. तुझ्या ग सावलीला शंकराची पिंड राती, तुझ्या ग सावलीला शंकराची पिंड राती. ही रुक्मिणा बोलती का ग तुळशी वाटत, का ग तुळशी वाटला, का ग तुळशी वाटला. तुझ्या ग मंजुळानं पदर जरीचा फाटला, तुझ्या ग मंजुळानं पदर जरीचा फाटला. एवढी रुक्मिण हाट्याली गेली तुळशीला खेटून, तुळशीला खेटून, गेली तुळशीला खेटून. तिच्या मोत्याच्या मंजुळा पडल्या धरणीला तुटून, तिच्या मोत्याच्या मंजुळा पडल्या धरणीला तुटून.
ही तुळसबाई म्हणे कशाचं माझं जीन, कशाचं माझं जीन, कशाचं माझं जीन. मधी आवळा जामीन वर्षा लागत लगीन. मधी आवळा जामीन वर्षा लागत लगीन. ही तुळसबाई म्हणे आम्हा कशाचे ही.